तुम्ही फक्त आवाज करा भाई, कोताळाच काढतो त्या रमेशचा.
हा बाई, तुम्ही फक्त आवाज द्या, गेमच वाजवतो त्याचा.
तुमचे दोघांचे पण आवाज जरा कमी करा. हा, तो vitthal vitthal लय उडत होतो, त्याचे पंखच कापायचे, मग उडणं बंद. हा हा. आणि तो रमेश, रमेश आणि त्याची फॅमिली, त्याच्यासाठी माझ्याकडे मास्टर प्लान असा, मी सांगान तेवढा करायचा.
होय बाई.
हा बाई.
हा होय बाई, हा बाई, हा जमात ना, नाहीतर तुमची माना कापून टाकीन.
देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, देवाची ये द्वारी उभा क्षण भरी.
हीच गोष्ट पाहण्यासाठी मी आजवर तडफड करत होतो रे पांडुरंगा. हे असंच कायम ठेव रे बाबा, आणि तुझी कृपादृष्टी आम्हा सगळ्यांवर कायम राहू दे. vitthal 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 vitthal.
घ्या प्रशांत भाऊ.
प्रशांत, शाह अँड सन्सचं कोटेशन बघितलं मी, मला वाटतं go for it.
I think we should go.
हे रंगीला चाल ना.
I think we should go for Parekh and Sons.
नाही आहे पारेखचा ना थोडा क्वालिटीचा प्रॉब्लेम आणि मला वाटतं क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही केली पाहिजे. आणि मला नाही वाटत की आपण ॲट कुठल्याही स्टेजला येऊन कॉल करू देत, पण कॉ
जिजू, मी स्टॅट्स चेक केलेत.
काय चाललंय तुमचं? हं? No office talks on dining table. पप्पा सांगा ना. चला गरम गरम पोळ्या खाऊन घ्या.
Sorry.
You should be.
चला जेवा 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 जेवा. आज तिनं स्वतः जेवण बनवलेलं आहे.
काय हो पप्पा, गरम गरम जेवून घ्या.
हो हो हो.
अहो मालक, सुरुवातीला ना त्यांना भाजी आणायचा एवढा कंटाळा, आग्रह करावा लागायचा. म्हणायचं कुठं जायचंय? मी म्हणायचो मार्केटला. कोणत्या? मी म्हणायचो ज्वेलर्सच्या. <laughs> पण आता स्वतः भाजी आणायला जातात, भाजी चिरतात आणि एकदम टेस्टी जेवण बनवतात, आहे का नाही? खाऊन बघा.
अरे बायको कोणाची आहे?
आहा.
तुमच्या लक्षात आलंय का, आमच्या घरी कामाला येऊन तुला आता एक महिना पूर्ण झाला.
हो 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 हो.
हा यार.
तर उद्या सुद्धा एकादशी निमित्त प्रथेप्रमाणे आपल्या नवीन फॅक्टरीमध्ये पूजा असणार आहे
Wow, that's great.
आणि उद्याची पूजा विशेष असणार आहे. देशमुख इंडस्ट्रीजचे सर्वे सर्वा म्हणून माझी ही शेवटची पूजा असणार.
हा?
उद्याच्या पूजेनंतर मी काही निर्णय तुम्हाला सांगणार आहे आणि या निर्णयापर्यंत येण्यासाठी मला माझ्या पांडुरंगानं वाट दाखवली.
मालक, हे म्हणजे असं झालंय, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. <laughs> माऊली, या वर्षी वारी घडणार बरं. <laughs> आणि तुम्ही नुसतं हो म्हणू नका, आपल्या समद्यांना वारीला जायचंय. हा मालक, मला तर काय वाटतंय, देशमुख इंडस्ट्रीजची आपण वेगळी दिंडीच काढू.
आह.
<laughs> बोला पुंडलिक वरदे हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
फोड.
वा.
तर माझ्या जवळच्या माणसानो, तसं म्हटलं तर मी एक साधा भोळा वारकरी माणूस. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी, ही प्रार्थना सतत मनात म्हणत मी माझा आत्तापर्यंतचा व्यवसाय केला. पण आता वेळ आली आहे या चक्रातून निर्लेपणे बाहेर पडण्याची. तर माझ्या संपूर्ण जबाबदाऱ्या, माझी संपत्ती, माझी मालमत्ता योग्य हातात सुपूर्द करण्याची जिम्मेदारी आता माझ्यावर येऊन पडलेली आहे. भविष्यात कदाचित त्यातून काहीतरी चांगलं घडेल. मागे मी असं एकदा कबूल केलं होतं की माझी संपूर्ण संपत्ती, माझी मालमत्ता vitthal मंदिराला दान करणार. पण आता मला कबूल करताना बिलकुल कमीपणा वाटत नाही की ती माझी चूक होती, कारण कुणीतरी माझे डोळे उघडले, सभोवतालच्या परिस्थितीची नीट जाणीव करून दिली. तेव्हा आता मी माझा निर्णय बदललेला. माझी फॅक्टरी आणि माझी सगळी मिळकत माझ्या मुलासारख्याच असलेल्या vitthal च्या नावे करतोय.
पप्पा!
हरामखोर, शेवटी लायकी दाखवलीस ना? तुला इथं काय करायला आणलं होतं आणि काय केलंस तू?
पप्पा, तुम्ही हे सगळं ज्याला द्यायचं म्हणताय ना, तो खरा कोण आहे माहितीये का? चोर, एक नंबरचा चोर.
हो ना, वारकरी असल्याचं नाटक करतोय तो.
कोण नाटक करतोय? हा vitthal.
हो.
तो जर चोर आहे तर स्वतःच्या बापाला फसवण्यासाठी तुम्ही त्याला घरात आणता, ते तुम्ही कोण? कोण? दरोडेखोर.
सर.
थांब जरा, मला बोलू दे. तुम्ही ज्या दिवशी vitthal ला घरात आणलं ना, त्या वेळेलाच मी त्याला ओळखलं होतं.
तुमच्या आयुष्यामध्ये एक मोठं वादळ येणार आहे.
वादळ?
होय.
कसलं वादळ?
ते तुम्हाला समजल लवकरच.
वादळ कसलंही येऊ दे, माझा हा विठुराया माझ्यासोबत असेल ना?
तो तुमच्या सोबतच असेल, सावलीसारखा.
गोकुळामध्ये भगवंत सुद्धा दही दूध लोणी चोरायचे, पण त्या स्वार्थासाठी नाही, परमार्थासाठी, दुसऱ्यासाठी. तुम्ही याला चोर म्हणणारे कोण रे? हा, तुम्हा दोघांचा कोसळलेला संसार या vitthal नं सावरलाय, आहे ना लक्षात? प्रशांत, तू तुला तर माझा मुलगा म्हणण्याची सुद्धा लाज वाटते. दारूच्या नशेमध्ये या बिचाऱ्या सुमनवर तू अतिप्रसंग करायला निघाला होतास, आठवतंय का? एवढ्यात vitthal मध्ये आला म्हणून संपलं सगळं. आणि एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, तुम्हा कुणाहीपेक्षा जास्त vitthal माझा मुलगा आहे. त्यामुळं मी ठरवलेलं आहे, माझी सगळी संपत्ती, माझी संपूर्ण मालमत्ता मी vitthal ला देणार आहे.
पप्पा मान्य, आम्ही वाईट आहोत, स्वार्थी आहोत, सगळं आहे, पण म्हणून सगळी प्रॉपर्टी एका उपऱ्याच्या नावावर करणार आहात का तुम्ही?
ते काही नाही हं, या प्रॉपर्टीवर आमचाच हक्क आहे, फक्त आमचा.
अहो, जिजू बघताय काय? धक्के मारून या vitthal ला हाकलून द्या इकडनं.
म्हातारचळ लागलेल्या आपल्या बापाला सुद्धा.
काय तुम्ही माझी
आणि काय तुम्ही काय बघताय? झाली पूजा, चला निघा. अहो, थांबला काय? चला निघा. जिजू बघताय काय? हाकला या vitthal ला पहिलं बाहेर.
अरे vitthal ला कशाला, या म्हाताऱ्याला झाकलं होतो ना आधी.
हो, मालकाला हात नाही लावायचा. हात जोडून विनंती करतो, लय मोठी चूक करताय तुम्ही. अशी चूक करू नका, कारण हा जो डॉलर उभा आहे ना, तो या माणसामुळे उभा आहे. आणि यांना जर तुम्ही बाहेर काढलं तर विनाश होईल.
जो काही विनाश व्हायचा आहे ना तो होऊ दे, आमचा आम्ही बघू. एक निघ.
चल निघ.
चला मालक, आपलं हित कोणी बी नाही. चला. रामकृष्ण हरी.
शाणपणा शिकवतोय.